नमस्कार मित्रांनो, आज चैत्र शुद्ध अष्टमी. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपती शिवरायांची कुलस्वामिनी आदिशक्ती श्री तुळजाभवानी मातेची आज उत्पत्ती तिथी. या संदर्भातली कथा आपल्याला स्कंद पुराणातील सह्याद्री खंडामध्ये वाचायला मिळते. कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती, तर अनुभूती मातेने कठोर तप आचरलं होतं, त्यांनी कठोर तप सुरू केलं होतं. तर त्यांच्या तपाला भंग करण्यासाठी, त्यांच्या पावित्र्याला भंग करण्यासाठी कुकुरासूर नावाच्या असुराने त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा अनुभूती मातेनी मनोमनच भगवती आदिशक्तीचा धावा केला. तेव्हा आदिशक्ती मा तात्काळ अनुभूती मातेकडे तिच्या मदतीला धावली. तिने अष्टभुजा अशा दिव्य रूपात ती तिथे आली आणि मग कुकुरासुरासोबत तिने घनघोर असं युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये कुकुरासुराचा वध केला. त्यानंतर अनुभूती मातेच्या प्रार्थनेस्तव ती तुळजापुरातच आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी सदैव ती थांबली, तिथे राहिली. अशी ही तुळजाई भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येते, म्हणून हिला त्वरिता भवानी असं म्हटलं जातं. अशी ही भगवती तुळजाई कृतयुगामध्ये अनुभूतीसाठी, त्रेतायुगामध्ये प्रभू श्री रामचंद्रांसाठी, द्वापार युगामध्ये धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगामध्ये छत्रपती शिवरायांसाठी तात्काळ धावून आली आणि आजही ती भक्तांच्या हाकेला धावते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, जय भवानी, जय जगदंब. नमस्कार.